मित्रांनो नमस्कार. आधुनिक पोल्ट्रीज म्हणजेच मॉडर्न पोल्ट्री या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी आलो आहे ब्रॉयलर फार्म व्हिजिटसाठी. व्हिडिओमध्ये बघताय चिक्स आलेले आहे. आज पहिला दिवस आहे. पहिल्याच दिवशी आपल्या फार्मर मित्रांनी अशा पद्धतीने ब्रुडिंग अरेंजमेंट मॅनेजमेंट केलेलं आहे. खूप छान पद्धतीने केलं मित्रांनो. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये ड्रिंकर फीडर, ड्रिंकर फीडर आणि सर्वात महत्त्वाचं बघा पेपर फिडिंग. आपण जे म्हणतो ना की पेपर का अंथरवायचा आहे, पेपरवरती काय होतं मित्रांनो, प्रॉपरली पक्षी फिडिंग करतो. पक्षी बघा एकदम ॲव्हरेज दिसेल तुम्हाला, ॲव्हरेज उभा दिसतोय, फिडिंग करताना दिसतोय है ना. तर अशा पद्धतीने हे का तर फक्त त्यांनी प्रॉपर ब्रुडिंग केलेले आहे. आणि शेडमध्ये बघाल तर टेम्परेचरसुद्धा प्रॉपर मेंटेन झालेलं आहे. त्यांनी मर्क्युरी लावलेले आहे, म्हणजे जो काय प्रकाश पण देतो आणि टेम्परेचर पण प्रॉपर देतो. तर पक्षी बघा अशा पद्धतीने फिडिंग करतोय, खूप छान. साधारणतः पक्षी आल्यानंतर आपण सुरुवातीला काय करतो, पेपर फिडिंगचा फायदा आहे मित्रांनो, ज्यावेळेस आपण इथे क्रॉप चेक करतो ना की फिडिंग कशा पद्धतीने केली, किती पर्सेंटेज केली, तर अशा पद्धतीने बघा पक्षी येऊन एक आठ तास झाले, पक्ष्यांनी फिडिंग आणि पाणी इंटेक चांगल्या पद्धतीने केलेलं दिसतोय. आता काही ठिकाणी टेम्परेचर कमी पडतंय, एकच मर्क्युरी लावलेली आहे. जसं की तुम्ही बघू शकता या राऊंडमध्ये दोन मर्क्युरी आहे. दोन मर्क्युरीचा प्रकाश पण चांगला आहे आणि टेम्परेचर पण चांगलं मेंटेन होत आहे. त्यामुळे पक्षी असा ॲव्हरेज सगळ्या राऊंडमध्ये सारखा दिसतोय आपल्याला. आणि ज्या ठिकाणी एकच मर्क्युरी आहे त्या ठिकाणी बघा मर्क्युरीच्या खाली गर्दी करून बसला आहे है ना. आणि कडेला पण पक्षी दिसतो आहे, पण या मर्क्युरी खाली का तर इथे टेम्परेचर मिळते, त्याला उष्णता मिळते. आणि पक्षाला सुरुवातीला आपल्याला माहिती आहे की पंच्याण्णव डिग्री फॅरेनहाइट टेम्परेचर लागतं है ना, की जे त्याला मिळते म्हणून तो त्या ठिकाणी उभा राहिला. याच ठिकाणी जर दोन मर्क्युरीची अरेंजमेंट केलेली असेल असती तर पक्षी आपल्याला ॲव्हरेज पूर्ण राऊंडमध्ये दिसला असता आणि व्यवस्थित राहिला असता. तर अशा पद्धतीने प्रॉपर टेम्परेचरची काळजी घ्या. टेम्परेचर त्याला रिक्वायरमेंटनुसार मिळतंय की नाही याची काळजी घ्यायला पाहिजे. नक्कीच पक्षी जो आहे आपला एका ठिकाणी स्वतःची अक्षी ऊब निर्माण करून किंवा ऊब मिळते म्हणून उभा राहतो, त्यामुळे काय होतं खाद्याकडे आणि पाण्याकडे त्याचं दुर्लक्ष होतं, त्यामुळेच पक्षी वीक होऊन मरण्याची शक्यता असते. पक्षाला जर रिक्वायरमेंटनुसार पे टेम्परेचर मिळालं ना तो तो काय करेल, खाद्य खात राहील, पाणी पित राहील आणि आपल्याला पाहिजे ते बॉडी वेट देत जाईल. सगळ्यात महत्त्वाचा पेपर खूप छान पद्धतीने इथे अंथरवलेला आहे. पेपर हा अंथरवण्याचं कारण हा असतो की सुरुवातीचा जो चिक्स आहे तो डायरेक्टली त्याचं तुसावरती कॉन्टॅक्ट होत नाही. तुसावर कॉन्टॅक्ट झाल्यामुळे फार सेन्सिटिव्ह असतात, छोटा असतो चिक्स आणि त्याला पायालाही कुठली इजा होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, पक्षी आल्यानंतर लगेच खाद्याच्या भांड्याकडे आकर्षित होत नाही, तर त्याला ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी त्याला जर खाद्य मिळालं तर पर्पज हाच आहे मित्रांनो की पेपर फिडिंग केल्यानंतर पक्षाला इझिली अवेलेबल होतं फीड, जिथं उभा आहे तिथे अशा पद्धतीने पक्षी असं छान पद्धतीने टिपत असतो. सुरुवातीचे चोवीस तास अठ्ठेचाळीस तास पेपर फिडिंग करण्यात काहीच हरकत नाही आहे, उलट त्याचा फायदाच आहे मित्रांनो. पक्षाला सवय लागते फीड इंटेकची. नंतर मग तुम्ही फीडरची अरेंजमेंट करू शकतात. अशा पद्धतीने फीडरमध्ये बघा, फीडरमध्ये पक्षी कमी खाताना दिसतो. ठीक आहे,
हां.
इथे एकच मर्क्युरी आहे, समोरच्या गाळ्यात पण एकच मर्क्युरी आहे, पण त्या मर्क्युरी खाली पक्षी बसलाय म्हणजे त्याला ऊब जी मिळायला पाहिजे ती मिळत नाही.
हं, हं, हं. बरोबर.
एक, दोन आणि तीन, सुरुवातीचा, शेवटचा आणि
हां.
बस मला वाटतं त्या कडेला आणि या कडेला दोन्ही कडेच्या दोन मर्क्युरी लावले, बाकी सगळे सिंगल सिंगल आहे. ते अशी गर्दी होऊन सायंकाळची वेळ आहे, संध्याकाळी जास्त अजून टेम्परेचर डाऊन होतं तर पायलिंग होऊन मरण्याची शक्यता असते, म्हणून एक लावून घ्या.
हं, हं. आज लावून घ्या, पण ते काय आलं म्हणलं आज थोडं गरमट वातावरण होतं म्हणलं, पण ते नाही होणार लागलं करून घेऊ.
पक्षी चांगला आहे, फ्रेश आहे, फिडिंग वगैरे केली बऱ्यापैकी त्यांनी आणि पेपर छान अंथरवला आहे तुम्ही.
हं, हं. हं.
पेपरवरती अजून फिडिंग वाढवा, फ्रिक्वेन्सी वाढवायची म्हणजे एक एक दोन दोन तासाला टाकायचं, थोडं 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 टाकत राहायचं, जसं जसं संपेल तसं तसं टाकायचं.
हो. हो, हो, तसंच आहे.
वन साईड ब्रुडिंग म्हणतात याला, है ना.
हं, हं.
साईडचा पडदा पण रात्रीच्या वेळेला थोडा वरती उचलून घ्यायचा.
हो. येस, येस ना.
हम्म.
हं.
आणि वाटलं फार गरम होतं आहे, अमोनिया गॅस आहे, तर त्यावेळेला मग थोडाफार खाली करून घ्यायचा, गॅस काढून द्यायचा आणि आपलं रेग्युलर रुटीनमध्ये ठेवा.